पुढील भागात येते समोर वसुंधराचे सिक्रेट. फॅमिली समोर नंदिनीला किडनॅप करणाऱ्या वसुआत्या होत्या. जेव्हा पार्थ ऐकून होतात शॉक. काय असेल नंदिनी काव्याचा निर्णय? काय खरं ऐकून पूर्ण घर हालेल की सगळेच नंदिनी उलटेल? काव्या फसते एकटीच रस्त्यावर. काय पार्थ येईल तिला पिक करायला? काय होईल पुढच्या भागात? संपूर्ण गोष्ट जाणून घेण्यासाठी शेवटपर्यंत नक्की पहा. आजचा भाग सुरू होतो. पिऊ दाखवते नंदिनी पार्थच्या लग्नाचे चित्र, ज्या चित्रात नंदिनीच्या नावावर काट मारलेली. तर पिऊ म्हणते हेच तर ते सिगरेट आहे जे तिला सांगायचे होते. नंदिनी होते खूप खूप शॉक. काय असेल तिचा निर्णय जेव्हा तिला कळते वसु आत्याने तिला दीपकला सांगून किडनॅप करवलं होतं. काय नंदिनी हे सत्य घरच्यांना सांगेल की वसुंधरा नंदिनी आणि पिऊलाच खोटं पाडेल? तर काव्य होते खूप इरिटेड जेव्हा कॅब ड्रायव्हर करतो त्याच्या बायकोशी बात. जेव्हा ती म्हणते फक्त गाडी चालवा, फोन ठेवा, तेव्हा ड्रायव्हरही चिडतो काव्यावर. काव्या जेव्हा चिडून ड्रायव्हरची कंप्लेंट करण्यासाठी रेंज नसल्यावर कॅबच्या बाहेर येते, तेव्हा कॅब ड्रायव्हर काव्याला सोडून निघून जातो. काय काव्या घेईल पार्थची हेल्प? पण काव्या इमॅजिन करून की पार्थ तिला खूप ऐकवेल. ती मानिनीला कॉल करते, मानिनी ड्रायव्हरला पाठवते. काय पार्थला कळेल ड्रायव्हरकडून की तो काव्याला पिक करायला चाललाय, की पार्थ ड्रायव्हर होऊन काव्याला पिक करेल? काय होईल पुढच्या भागात ते बघा. काय वसुंधरा फक्त स्वप्न बघत आहे की खरंच नंदिनी वसूची खरी कारस्थानं उघडेल? पाहत राहा लग्नानंतर होईलच प्रेम आणि सबस्क्राईब करा अतुल टॉकला.